नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्जुन खूप भडकलेला असतो. अर्जुन बोलतो की इतक्या दिवस फक्त मी पूर्ण आजीच्या शब्दाला मान देऊन गप्प होतो, परंतु आज जर माझ्या बायकोच्या आणि माझ्या जर मध्ये कुणी आलं तर मी आता गप्प बसणार नाहीये. अशाच कडक शब्दामध्ये अर्जुनने सर्वांची बोलती बंद करून टाकलेली असते. आता सर्वजण अर्जुनकडेच बघत राहतात. प्रताप अर्जुनला बोलतो की अरे अर्जुन, सायली तुझी बायको नाहीये, तुझ्या लक्षात कशा गोष्टी येत नाहीये. काही सेकंदामध्ये तुझं लग्न तन्वीबरोबर झालं असतं. तेवढ्यात आता इकडे अर्जुन लगेच बोलतो की हे बघा डॅडा, मला नाही तन्वीशी लग्न करायचं, मला माझी सायलीच आवडते, सायलीशीच मी लग्न करणार. अशा शब्दामध्ये अर्जुनने आपल्या वडिलांची बोलती बंद केलेली असते. इकडे आता सर्वजण या अर्जुनकडे बघतात. मी फक्त पूर्ण आजीच्या एका वचनामुळे सायलीला भेटू शकत नव्हतो. तर आता सायली लगेच बोलते की सर, मी किती दिवसांची तुम्हाला भेटण्यासाठी धडपड करते हो, मला तुम्हाला हेच सांगायचं होतं, फक्त आपण एकमेकांचे जोडीदार होऊ शकतो, कुठलीच तिसरी व्यक्ती अजिबात आपल्यामध्ये येऊ शकत नाही. अशा शब्दामध्ये आता सायलीने सुद्धा तन्वीकडे बघत अर्जुनला सांगितलेलं असते. आता इकडे तन्वी खूप रागाने सायलीकडे बघते. अर्जुन सायली जवळच उभे असतात. तेवढ्यामध्ये ही तन्वी रडायला लागते. तन्वी बोलते की मला माहीत होतं ही सायली कधी ना कधी येणार आणि माझ्या अर्जुनला हिसकावून घेणार. अरे अर्जुन, मी तुला सांगते, जर आज आपलं लग्न नाही झालं तर तो पूर्णाजीला जे काही दिलेला वचन आहे, शब्द आहे, तो पूर्णपणे त्या शब्दाला मान राहणार नाही. असं पण ही रडतच आता तन्वी जेव्हा अर्जुनला सांगते त्यावेळेस आता अर्जुन लगेच सायलीकडे बघतो. आणि तसं जर झालं, जर पूर्णाजीला काही झालं तर बघ मग अर्जुन काय होईल ते, असं पण इकडे तन्वी या अर्जुनला धमकावते. तन्वी ही खूप रडत असते. इकडे आता रविराज या आपल्या तन्वीला सावरत असतात. त्यावेळेस आता अर्जुन या तन्वीकडे बघतो आणि पूर्णाजीकडे बघतो. तर आता रविराज लगेच अर्जुनला बोलतात की अर्जुन, तू ह्या पूर्वीसुद्धा एक चूक केली होतीस, आठवतं की नाही तुला माहीत नाही, परंतु मला चांगलं आठवतं. तू ह्या अगोदरसुद्धा ह्या मुलीशी लग्न केलं होतं. त्या गोष्टीतून बरं व्हायला माझ्या मुलीला दोन वर्ष गेले आणि इकून तिकून आज ती तुझ्याबरोबर लग्न करायला तयार झाली, तर आता हे तिसरंच काय, असं पण इकडे रविराज या अर्जुनला बोलतात. आता जर तू माझ्या माझ्या मुलीशी तू लग्न नाही केलं तर सुभेदारांना तोंड दाखवायला जागा शिल्लक राहणार नाही, असं पण इकडे हे जे काही रविराज असतात ते खूप भडकून या आपल्या अर्जुनला बोलत असतात. आता सायली लगेच अर्जुनकडे बघते. सायली अर्जुनकडे बघते तेवढ्या तेवढ्यामध्ये अश्विन या आपल्या रविराजजवळ येतो आणि बोलतो की काका, एवढं चिडू नका, शेवटी आपल्या दादाला तन्वीशीच लग्न करावं लागणार आहे. असं पण इकडे जेव्हा आता अश्विन हा बोलत असतो त्यावेळेस आता इकडे अर्जुन ह्या आपल्या पूर्णाजीकडे बघत राहतो. त्यावेळेस आता अर्जुन लगेच बोलतो की बरोबर आहे अश्विन, मी वचन दिलं होतं ते मान्य आहे मला, परंतु त्यावेळेस पूर्णाजीच्या जीवाला धोका होता म्हणून मी दिलं होतं, असं पण अर्जुन आता या पूर्णाजीसमोर अश्विनला सांगतो. माझं पूर्णाजीवर प्रेम आहे, परंतु माझी बायको सायली हिच्यावर सुद्धा तितकंच माझं प्रेम आहे. मी माझ्या सायलीशिवाय नाही राहू शकत आणि माझ्या सायलीला मी धोका नाही देऊ शकत. त्यानंतर रविराज खूप भडकतात. रविराज बोलतात की मला माहीत होतं, त्यामुळेच मी लग्नाला परमिशन देत नव्हतो, परंतु तन्वीला अर्जुनचं प्रेम पुन्हा मिळवायचं होतं आणि तिचं ते वचन तिला निभवायचं होतं, म्हणून तन्वी माझी तुझ्याबरोबर लग्नाला तयार झाली, बाकी काही नाही, असं पण रविराज भडकतच या अर्जुनला बोलतात. अरे अर्जुन, प्रतिमा इथे नसताना मी तिच्या वचनाचा मान राखला आहे, ती आता पुन्हा आलेली आहे, मला तिची जबाबदारी वाढलेली आहे, अशी पूर्णाजी आता ह्या अर्जुनला बोलते आणि प्लीज मला हे वचन मोडायला लावू नको, असं पण पूर्णाजी आता ह्या अर्जुनला बोलते. आता इकडे रविराज खूप भडकतात. रविराज बोलतात की अहो कशाला त्याच्यासमोर भीक मागता, अहो आत्तासुद्धा हे वचन पूर्ण करायला तो अपयशी ठरलेला आहे, काय करता अशांना वचन देऊन? तुम्ही माझ्या तन्वीचा अपमान नाही केला तर प्रतिमाचा सुद्धा अपमान केलेला आहे, असं पण रविराज रविराज बोलत असतात. इकडे आता पूर्णाजी समोर ही प्रतिमा जाते आणि प्रतिमा बोलते की हे बघ पूर्णाजी, तुम्हाला जे काही वचन दिलेलं आहे, वीस वर्षापूर्वी स्वतःवर जे बंधन घालून घेतलं होतं त्यातून मी तुम्हाला मुक्त करत आहे, असं जेव्हा प्रतिमा आता सर्वांसमोर बोलते त्यावेळेस रविराजला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. रविराज ह्या पूर्णाजीकडेच बघत राहतात, परंतु सायली मात्र खूप खुश होते. अर्जुन सुद्धा हसतो. तेवढ्यात आता कल्पना बोलते की प्रतिमा तुम्ही काय बोलताय समजतस का? अहो ह्या विश्वासघातकी मुली, तू स्वतःच्या मुलीच्या विरोधात जातेस, असं कल्पना जेव्हा बोलते तर आता प्रतिमा बोलते की शेवटी माझी ती सुद्धा मुलगी आहे आणि तन्वीचं जे काही प्रेम अर्जुनवर आहे, परंतु अर्जुनचं तन्वीवर उलसक सुद्धा प्रेम नाहीये, कारण याच्या वागण्यामधून मला ते स्पष्ट दिसतंय, असं पण इकडे ही प्रतिमा आता सर्वांना सांगत असते. आणि त्याच वेळेस मग कसा त्या तन्वीचा संसार सुखाचा होऊ शकतो मला तुम्ही सांगा ना, असं पण इकडे ही तन्वी बोलत असते बोलते आणि तन्वी आपल्या आईला बोलते की आई तू असं वचन नाही मोडू शकत. तर प्रतिमा बोलते की मग तुला पण मी सांगते की लक्ष देऊन ऐक चांगलं, सायली पण माझी लेक आहे आणि सायलीला जो काही शब्द मी लेकीप्रमाणे दिलेला आहे तो पण मला पूर्ण करावा लागेल ना, असं पण ही प्रतिमा आता सर्वांसमोर बोलते. अशी कुठलीच मुलगी सख्या आईला एवढं करणार नाही इतकं या मुलीने माझ्यासाठी केलेलं आहे, मी कसं विसरेल, माझी सायली खरोखर खूप चांगली आहे, असं पण इकडे ही प्रतिमा सर्वांसमोर बोलत असते. आणि आता सायलीने आतापर्यंत आपल्यासाठी काय काय केलं हे सुद्धा सर्व काही या प्रतिमाला आठवत असतं. आज अर्जुनचं लग्न माझ्या लेकीशीच होतंय असं समजूयात आपण, असं पण ही प्रतिमा आता सर्वांसमोर जेव्हा बोलते तेव्हा सायली खूप हसत प्रतिमा आत्याकडे बघते. सायली बोलते की प्रतिमा आत्या मला माहीत होतं की तुम्ही माझ्या पाठीशी आहेत, अगदी आईसारखे आहेत. त्यावेळेस इकडे त्यानंतर आता इकडे रविराज बोलतात की प्रतिमा तू हे बरोबर करत नाहीये, अगं तू काय करतेस ते समजतंस का तुला, असं पण इकडे रविराज प्रतिमाला जेव्हा बोलतात तर आता प्रतिमा ही या रविराजाकडे बघते तर नागराज लगेच बोलतो की वहिनी, अहो वहिनी तुम्ही असं काय करता. ही पूर्णाजी सुद्धा प्रतिमाकडे बघते.
अगं तू आमचं नुकसान करतेस वहिनी, असं पण नागराज या वहिनींना बोलतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही रविराज आता बोलतात की माझ्या मुलीचं वाटोळं करून टाकलं ह्या अर्जुनने. तर आता सर्वजण ह्या आपल्या प्रतिमाला शांत बसण्यासाठी सांगतात. त्यानंतर आता इकडे प्रिया बोलते की अर्जुन, तुझी चूक नाही यामध्ये, ह्या मुलीने तुला पूर्णपणे आंधळं करून टाकलंय. हिला फक्त घरात शिरायचं होतं, श्रीमंत मुलांना जाळ्यात ओढायचं होतं हिला, बाकी काही नाही, असंही आता तन्वी या बिचाऱ्या सायलीकडे बघत बोलत असते. रविराज तर खूप रागाने अर्जुनकडे बघतात. आता ही अर्जुन व सायली दोघे खूप रागाने या तन्वीकडे बघत असतात. अर्जुन तर इतका काही भडकलेला असतो. अर्जुन खूप रागाने जेव्हा तन्वीकडे बघतो तेव्हा मात्र आता प्रतिमाला खूप राग येतो. प्रतिमा लगेच एक सनकन ह्या तन्वीच्या जोरात कानाखाली लावते. आता इकडे प्रतिमाने चांगलाच दुर्गर अवतार धारण केलेला असतो. इकडे ही सर्व आता या तन्वीचं चांगलंच थोबाड फोडल्यामुळे ह्या पूर्णाजीकडे आणि ह्या तन्वीकडे बघत राहतात आणि ह्या प्रतिमाकडे सुद्धा. कारण मित्रांनो, आज सर्वांसमोर या तन्वीची लायकी या प्रतिमाने काढून सर्वांसमोर दाखवलेली असते. तर आता इकडे ही प्रतिमा या तन्वीला बोलते की अगं जिभेला आवर घाल, अगं असं कुठे बोलतात का, स्वतःची लायकी कशाला दाखवतेस ग असं घाण बोलून, असं पण प्रतिमा आता ह्या तन्वीला बोलते. आता इकडे सायली तर खूप खुश होते, अर्जुन पण थोडासा रागामध्येच असतो. तर रविराज बोलतात की अगं अगं तन्वी तू कशाला काही बोलतेस. आता रविराज हे तन्वीला घेऊन खाली बसतात. आता अर्जुन बोलतो की बरं झालं खूपच शहाणपणा दाखवतेस ना. तर अर्जुन आता या तन्वीकडे खूप रागाने बघतो. प्रतापसुद्धा समोरच उभा असतो. त्यानंतर आता अर्जुन लगेच बोलतो की अर्जुन अर्जुन बोलतो की सायली, आजपासून तुमचं आणि माझं आयुष्य वेगळं असेल, चला आपल्याला लग्न करायचं आहे, असं अर्जुन या सायलीला बोलतो. तर सायली बोलते की सर थांबा, मला आत्ता लग्न नाही करायचं. जेव्हा आपण ह्या अगोदर लग्न केलं त्यावेळेस आपली माणसे नव्हती, परंतु आता मला आपली माणसे आहेत हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे, असे सायली ही अर्जुनला बोलते. तर पूर्णाजी खूप रागाने या सायलीकडे बघते. त्यानंतर आता अर्जुन हा सर्वांना सांगतो की मला सायलीशीच लग्न करायचं आहे, सायलीच माझी बायको होणार आहे. तर कल्पना व प्रताप खूप रागाने या अर्जुनकडे बघतात. तर आता इकडे अर्जुन ह्या सायलीला बोलतो की हे शक्य नाही आहे, कारण आपल्या लग्नाला कुणी येणार नाही आहे मला माहीत आहे, असं पण अर्जुन आता सायलीला बोलतो. तर प्रतिमा ही ह्या अर्जुनला बोलतो की हे बघ अर्जुन, तर प्रत्येक गोष्ट तू आता सायलीच्या मनासारखी केलेली आहे, आता लग्नसुद्धा तू सायलीच्या मनासारखंच कर, असं पण आता प्रतिमा त्या सर्वांसमोर बोलतात. पूर्णाजी खूप रागाने प्रतिमाकडे बघते. तेवढा चैतन्य बोलतो की अर्जुन, प्रतिमा आत्या म्हणते ते बरोबर आहे, अरे तू खरोखर सायली वहिनीशीच लग्न कर, असं पण आता चैतन्य ह्या अर्जुनला बोलतो. तर अर्जुन आता या सायलीकडे बघत राहतो.
अर्जुन व सायली दोघे एकमेकांकडे बघतात. नंतर आता इकडे अर्जुन व सायली दोन्ही दोघेही या गुरुजींसमोर येतात आणि गुरुजींसमोर येताच इकडे प्रतिमा खूप खुश होऊन त्यांच्याकडे बघत राहते. त्यानंतर आता इकडे प्रताप लगेच बोलतो की अहो इथे थांबून काय अर्थ आहे, यांच्या दोघांचं लग्न व्हायचं आणि आपलं इथे काही थांबून अर्थ नाही आहे, असे पण आता इकडे हे प्रताप आता सर्वांसमोर बोलतात. तर आता कल्पना लगेच बोलते की मला तर हे बघायची इच्छाच राहिलेली नाही आहे, असे म्हणत आता कल्पना लगेच बोलते की चला आपण इथून जाऊयात, काही थांबण्याची गरज नाही आहे. रविराज बोलतात की चला नागराज व सुमन चला. त्यावेळेस इकडे ही तन्वी खूप रडत रडतच अर्जुनकडे बघत राहते. त्यानंतर इकडे पूर्णाजी आणि घरातील सर्वजण तेथून जाऊ लागतात तर चैतन्य व कुसुम लगेच दरवाजा लावून घेतात. तर आता इकडे ही तन्वी बोलते की जाऊ द्या आम्हाला, कशाला थांबवता इथे, असं पण इकडे ही तन्वी आता बोलत असते. तेवढ्यामध्ये कुसुम या तन्वीला बोलते की थोडासा दुसऱ्यांच्या आनंदामध्ये आनंद मानायला शिक, अगं सायली तुझी बालपणीची मैत्रीण आहे, असं तिच्या लग्नामध्ये तू सहभागी हो असं जाऊ नको, असं पण कुसुम या तन्वीला बोलत असते. तर चैतन्य बोलतो की अहो सर्वजण थांबा, अर्जुन सायलीच्या लग्नाला थांबा, असं पण आता चैतन्य सर्वांसमोर बोलतो. तर आता इकडे पूर्णाजी बोलते की चैतन्य दरवाजा उघड, आम्हाला इथे अजिबात थांबायचं नाही आहे. तर इकडे ही प्रतिमा हत्या बोलते की मी तुमच्यासमोर हात जोडते, परंतु प्लीज तुम्ही माझ्या सायलीच्या लग्नाला थांबा, असं पण इकडे प्रतिमा सर्वांसमोर रिक्वेस्ट करत असते. मधुभाऊ सुद्धा तिथे आलेले असतात. मधुभाऊ तिथे येतात तेव्हा आता सायली ही मधुभाऊंकडे बघते आणि सायली मधुभाऊंना नमस्कार करते. प्रतिमा सुद्धा नमस्कार करत असते. इकडे अर्जुन आणि तन्वी खूप रागाने मधुभाऊंकडे बघतात. सर्वजण या मधुभाऊंकडे खूप रागाने बघतात. त्यानंतर आता मधुभाऊ आपल्या सायलीकडे बघतात. तर सायली लगेच मधुभाऊंना बोलते की मधुभाऊ तुम्ही आले का? तर सायली लगेच आता मधुभाऊंकडे बघते तर मधुभाऊ बोलतात की अगं शेवटी बापाचं काळीज आहे, मुलीला पाठवणी केल्याशिवाय मला कसं रावेल सांग ना मला, असं पण मधुभाऊ या सायलीला बोलतात. त्यावेळेस आता इकडे प्रतिमाच्या डोळ्यात पाणी येतं आणि इकडे अर्जुन व सायलीचा विवाह संपन्न होत असतो. अग्नीच्या साक्षीने दोघे आता लग्नबंधनामध्ये अडकणार असतात. त्यावेळेस आता इकडे सर्वजण ह्या अर्जुन व सायलीकडे खूप रागाने बघत राहतात, परंतु प्रतिमाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. इकडे आता ब्राह्मण गुरुजी सर्व काही आपले विधी पूर्ण करत असतात. अर्जुन हा सायलीकडे खूप खुश होऊन बघत असतो, तर सायलीसुद्धा अर्जुनकडे खूप खुश होऊन बघत असते. अर्जुन इतका काही खुश झालेला असतो, चैतन्य आणि अर्जुन दोघे एकमेकांकडे खूप खुश होऊन बघत असतात. सायलीसुद्धा त्या दोघांकडे बघते. आता अखेर हा लग्न सोहळा पार पडलेला असतो. मधुभाऊ सुद्धा अगदी छान हा लग्न सोहळा पार पडत असतो, परंतु अर्जुन आपल्या आईकडे बघतो तर इकडे कल्पना सुद्धा अर्जुनकडे बघायला तयार नसते. प्रताप सुद्धा अर्जुनकडे बघत नसतात. आणि इकडे आता सायली अर्जुनच्या हाताला हात लावत तिथे जवळ बसलेली असते आणि इकडे गुरुजी आता सर्व काही मंत्र बोलत असतात. अर्जुन व सायलीला सर्व विधी पूर्ण करण्यासाठी सांगत असतात.
त्यानंतर आता हे मंगळसूत्र जे असतं ते मंगळसूत्र अर्जुन आपल्या हातात घेतो आणि ते आता सायलीच्या गळ्यामध्ये घालणार असतो. तर आता सर्वजणी अर्जुनकडे बघतात. अर्जुनच्या हातात ते मंगळसूत्र असतं. अर्जुन खूप खुश होऊन त्या मंगळसूत्राकडे एकटक बघत राहतो आणि ते मंगळसूत्र आता इकडे सायलीच्या गळ्यामध्ये घालून देतो. सायलीसुद्धा खूप खुश होऊन इकडे अर्जुनकडे बघत राहते. एकाने सायलीच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र घातलेलं असतं ते मंगळसूत्र घालून मधुभाऊंना सुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि दोघे आता सर्वजण या अर्जुन व सायलीकडे बघत राहतात. अर्जुन सायली प्रतिमाकडे आणि पूर्णाजीकडे बघतात, परंतु कुणीच त्यांच्याकडे बघायला तयार नसतं. अर्जुन व सायलीच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. नंतर मित्रांनो, आता अर्जुन आणि सायलीचा विवाह संपन्न झालेला असतो. मधुभाऊंनी या सायलीचं कन्यादान केलेलं असतं. ज्यावेळेस आता इकडे मधुभाऊ जेव्हा हे आता कन्यादान होतात तेव्हा तर हे सुभेदारांना काही पटत नसतं. त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन व सायली एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालतात. इकडे अर्जुन व सायली आता घरी येतात, परंतु प्रताप आणि कल्पना या अर्जुन सायलीला घरामध्ये घ्यायला नकार देतात. तर आता इकडे आता मित्रांनो अर्जुन व सायली आता घरी आल्यावर इकडे प्रतापकर घरामध्ये घ्यायला नकार देतो. तर आता अर्जुन हा सायलीला घेऊन कुठे जाणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.